नमस्कार, शुभ संध्याकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहे सगळेजण? मी आज खिचडी भात बनवणार आहे, मसाले भात. हे राशनचे तांदूळ आहेत, बघू शकता तुम्ही. एक वाटी घेतली. हे फ्लावर, हे बटाटा आणि इथं सगळे कांदा, टमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसण, कोथिंबीर. चला करूया. आता गॅस लावलेला आहे ऑलरेडी. बघत बघत राहा तुम्ही माझी रेसिपी. साधा एकदम सिंपल बनवणार आहे. बघा तेल टाकते, त्यात जिरे मोहरी टाकायची, जिरे, लसण, हिरवी मिरची, त्यात कांदा हलवून घेते. असा हलवत राहायचं. ब्राऊन झालं की मग बटाटे, थोडा कुकर हलला, इग्नोर करा. आता बटाटे झाले, यात आता फ्लावर टाकते. हे उलटण्यामुळे झालं थोडं कुकर हलला गेला. शेवटी टमॅटो टाकायचा. सिंपल आहे बाहेर. टमॅटो टाकून घेते, थोडीशी कोथिंबीर, नंतर मग आणि टाकता येते. आता आपले मसाले टाकायचे. थोडंसं लाल तिखट टाकते, हळद, त्याच्यात मसाला टाकते. सगळं आता हलवून घ्यायचं आणि परत गरम पाणी टाकून घ्यायचं. हे तांदूळ धुतले आहेत आता दोन पाण्याने. त्यानंतर त्याच्यात दोन ग्लास पाणी टाकते. हो का, दोन ग्लास पाणी टाकले. आता याला उकळी येऊ द्यायची. थोडं आता चवीपुरतं मीठ टाकते. मीठ टाकायचं.
थोडं आता ह्याला उकळू येऊ द्यायचं, मग भात टाकायचं. ता बघा पाणी उकळलेले, आता हे तांदूळ टाकून देते. असं हलवून घ्यायचं. आता थोडं ताट झाकून ठेवायचं थोडा वेळ. यात ना थोडंसं तूप टाकायचं, छान भाताला चव येते. ऑप्शन आहे हे, ज्याला आवडेल त्याला टाकू शकता, नाही आवडेल त्याला. भात छान होतो खिचडी, मसाले भात. वरून कोथिंबीर टाकायची. शिजलाय आता बघ भात, बघू शकता. मग आपल्याला पाहिजे तेवढं तेल टाकायचं. आपल्याला फोडणीचं तेल करायचं आहे, तिखटाचं, तिखट टाकून. तेल झालं गरम, आता जिरे टाकायचे आणि गॅस बंद करायचा. यात लाल तिखट टाकायचं एक चमचा, आपल्याला भातावर टाकून घ्यायचं आणि हे ठेवून द्यायचं बघा असं भातावर ते टाकायला येतं. बघा मसाले भात तयार झाला. आता ह्या ताटात व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत जा, कमेंट्स करत जा. आवडला का? ह्याच्यात आपण आता ते ह्याचं तेल घालायचं, असं फिरवायचं आपल्याला, म्हणजे तिखट लाग आवड असेल तर. आणि याच्यावर असा कांदा ठेवायचा.
साईडला पापड. बघा, आवडलं का मसाले भात? अल्प आहार, संध्याकाळचं साधं जेवण. या जेवायला. आवडले तर लाईक शेअर करत जा. बघा, सबस्क्राईब करत जा. आता माझा व्हिडिओ इथंच थांबवतोय. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच एक साधी रेसिपी घेऊन.